जेव्हा मन दुःखी असेल, तुम्ही एकटे पडला असाल, त्यावेळेस तुम्हाला या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिलं तसाच त्रास दुःख त्यांना मिळेल आणि विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी देखील तुम्हाला नक्की मिळेल. जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशीच लोकं आपल्याला रडवतात ज्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसू देखील विसरतो. जास्त पण चांगलं असू नये, नाहीतर लोकं वेडं आणि बावळट समजायला लागतात. कधीकधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता, कारण लोकांना जसं हवं तसं तुम्ही वागत नसता. कधीही दुसऱ्यांचं बोलणं ऐकून स्वतःचं नातं संपवू नका, कारण नातं आपलं असतं, दुसऱ्यांचं नसतं. खऱ्या लोकांना कधीही कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलाला अत्तराची गरज नसते. तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखादी किमती वस्तू मिळवू शकता, जे तुम्ही पैसे देऊन सुद्धा खरेदी करू शकत नाही. एका माणसाला धोका देऊन दुसऱ्या माणसाला खुश करणं हा सगळ्यात मोठा धोका असतो आणि या गोष्टीला देवसुद्धा माफ करत नाही. काही लोक वर्ष बदलताना पाहतात आणि आपण वर्षभर लोकांना बदलताना पाहतो. कोणी आज तर कोणी उद्या बदलतं, पण विश्वास ठेवा, या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती एक ना एक दिवस नक्कीच बदलते. जीवनामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेल्या टाळ्यांपेक्षा खूप जास्त चांगली असते. आजकाल हे कोणीच नाही पाहत की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केलेलं आहे. लोक फक्त हेच पाहतात तुम्ही त्यांच्यासाठी काय केलेलं नाही. तुमच्या दुःखी होण्यामुळे आणि रडल्यामुळे कोणालाही काहीही फरक पडत नसतो. म्हणूनच लोकांच्या समोर रडणं सोडून द्यावं आणि जीवनामध्ये नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. या जगाला खोटी लोकच आवडतात. थोडं जरी खरं बोललं तर लोकांना आजकाल राग येतो. कोणी तुमच्या कितीही जवळचा असेल तरी देखील तो सगळ्यात आधी स्वतःचाच फायदा पाहतो, हे नेहमी लक्षात ठेवा. अशा ठिकाणी तुम्ही एकदम शांतच बसलं पाहिजे ज्या ठिकाणी तुम्हाला काहीही महत्त्व दिलं जात नाही. आपला तोच असतो जो कोणा दुसऱ्यासाठी तुम्हाला टाळत नाही. कधी एकट्याने चालावं लागलं तर अजिबात घाबरून जाऊ नका, कारण स्मशान, शिखर आणि सिंहासनावर माणूस एकटाच चालतो हे त्यावेळेस लक्षात आणावं. या जगामध्ये तीन प्रकारचे लोक खूप खतरनाक असतात. एक चुगली करणारे, दुसऱ्यांच्या प्रगतीवर जळणारे, स्वार्थी आणि मतलबी. असे लोक कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं तुम्हाला असं सांगतात जसं काही ते तुमचे खूप जवळचेच आहेत, पण खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय त्यांच्या आईवडिलांचे सुद्धा नसतात.
अशी पसंती काय कामाची ज्याला पसंत पडण्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये बदल करावे लागतात. समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं फक्त मनच नाही तर विश्वाससुद्धा तोडलेला असतो. या जगामध्ये काही लोक असे सुद्धा असतात जे तुम्ही दुःखी असाल तेव्हा तुमचं दुःख कमी करायला येतात, पण जेव्हा तुम्ही त्यांना आनंदी दिसता तेव्हा मात्र ते तुमच्यावर चिडून निघून जातात. थोडक्यात काय तर त्यांना ते अजिबात आवडत नाही. ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा उपयोग करावा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला शिकवत असते. आपण ज्याची इच्छा करतो प्रत्येक वेळी तेच आपल्याला मिळेल असं अजिबात नाही, परंतु नकळत बऱ्याच वेळा आपल्याला असं काहीतरी मिळतं ज्याची कधीच अपेक्षा नसते. यालाच आपण केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेला आशीर्वाद असं समजावं. आपण कितीही मोकळे, शांत आणि प्रेमळ असण्याचा प्रयत्न करत जरी असलो तरीही लोक आपल्याला तितकंच खोलवर समजू शकतात जितकं आपण स्वतःला समजलो आहोत. यश हे जरी आपल्या कर्तृत्वाचा विजय असला तरी समाधान हाच आपला विजय असतो. कोणाच्याही दुःखाचा अनादर करू नका. प्रत्येकजण आपापल्या संकटाशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात तर काहींना त्या लपवता येत नाहीत. असेल त्या परिस्थितीमध्ये आयुष्याचा गाडा हाकत हाकत जे शेवटपर्यंत पोहोचतात तीच माणसं प्रेमाचे खरे उदाहरण देऊ शकतात. जितकं मोठं मन तितकंच सोपं जीवन. वादाने तर फक्त अधोगती होते आणि संवादाने प्रगती होत असते, हे नेहमी लक्षात ठेवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोचवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा.